नमस्कार मैत्रिणींनो, Angel Blessings चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज एक नवीन रेसिपीसाठी किती साहित्य लागतं ते मी सांगणार आहे. पन्नास लोकांसाठी खानदेशी वांग्याचं भरीत करायचं असेल तर काय साहित्य किती प्रमाणात लागतं ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. खानदेशातलं हे वांग्याचं भरीत जगभरात प्रसिद्ध आहे. देशाविदेशामध्ये ही वांगी आणि त्याचं भरीत पसंत केलं जातं, आवडीनं खाल्लं जातं. या भरताच्या शेतामध्ये हिवाळ्यात दिवाळी झाल्यानंतर पार्ट्या सुरू होत असतात. वांग्याच्या भरताबरोबर पुरी, पोळी किंवा कळण्याची भाकरी, कळण्याची पुरी, कोशिंबीर, कढी, कांदा, लिंबू, लोणचं किंवा आमसुलाची कढी असं खाल्लं जातं. पन्नास लोकांसाठी खानदेशी वांग्याचं भरीत करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे पंधरा ते सोळा किलो वांगे, जे भरताचे असतील, मोठ्या साईजचे असतात. ही मोठ्या साईजची वांगे फक्त खानदेशात जळगावच्या एरियामध्ये मिळत असतात. बामनोद गाव, आसोदा, भादली या परिसरातले वांगे उत्तम प्रतीचे समजले जातात. ते वांगे आपल्याला भाजून घ्यायचेत. काड्यांवर भाजायचे असतात, चुलीवर भाजले जातात किंवा गॅसवर भाजले तरी चालतात. त्याची सालं काढली जातात आणि त्याचा बडगीमध्ये ठेचा केला जातो. असं हे सोळा किलोचं वांग्याचं भरत भाजलेल्या वांग्याचे पेस्ट आपल्याला हवी आहे, जी पेस्ट आपण तयार केलेली असणार आहे बडगीमध्ये ठेचून. तीन पाव हिरव्या मिरच्या ज्या भाजलेल्या असतील, दीड पाव आलं, दीड पाव लसूण, हे आपण कुटून घेणार असतो. हिरवी मिरची, आलं आणि लसूण कुटून त्याचा ठेचा केला जातो आणि त्या त्या भरताच्या पेस्टमध्ये, भाजलेल्या वांग्याच्या पेस्टमध्ये एकत्र केले जातात. फोडणीसाठी आपल्याला एक किलो तेल लागणार आहे, पन्नास ग्रॅम जिरं लागणार आहे, दोन पाव शेंगदाणे लागणार आहेत, कांद्याची पात दोन पाव बारीक चिरलेली हिरवी कांद्याची पात आपण वापरणार आहोत, एक पाव चिरलेली कोथिंबीर असणार आहे आणि चवीनुसार मीठ आपण घालणार आहोत. हे सगळं साहित्य नोट डाऊन करा करून ठेवायचं आहे मैत्रिणींनो, आणि या साहित्यानुसार भरीत बनव बनवण्याचा आनंद लुटायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. मी आपल्या कॉमेंटची वाट बघते आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.